नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागाचा एक जबरदस्त प्रोमो शेअर झालेला आहे. मित्रांनो, खूप मोठा ट्विस्ट आता आलेला आहे मालिकेत. आपल्याला पाहायला मिळतं की अर्णव ईश्वरीला आणि राकेशला गाडीवरून फिरताना बघतो. ईश्वरी आणि राकेश एकमेकांशी हसून खेळून बोलत असतात. ते दोघेही एकमेकांसोबत खूपच खुश असतात. हे पाहून आता अर्णवला खूप राग येतो. तो ईश्वरीवर प्रेम करत असतो आणि त्याशिवाय राकेश त्याच्या सख्ख्या बहिणीचा अंजलीचा नवरा असतो आणि अंजली ही प्रेग्नेंट असते. आणि ईश्वरीमुळे जे आहे ते जिजू माझ्या ताईला धोका देतील, अंजलीचा संसार उद्ध्वस्त होईल, तिच्या आयुष्यातील आनंदच निघून जाईल, ईश्वरीमुळे माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होईल असा अर्णव गैरसमज होतो त्याचा. आणि त्याच्या ताईचा संसार वाचवण्यासाठी, तिला कायमच्या सुखात पाहण्यासाठी तो त्याच्या ईश्वरीवरचे असलेले प्रेम देखील विसरून जातो आणि रागाच्या भरात अर्णव ईश्वरीला ताबडतोब भेटायला बोलवून घेतो आणि ईश्वरीला धमकावत म्हणतो की तुला माझ्याशी 6 महिन्यांचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करावे लागेल. ईश्वरी अर्णवला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी नकार देते. तेव्हा अर्णव म्हणतो, तू जर हे केलं नाहीस तर मी तुझ्या बहिणीचे लग्न कधीच होऊ देणार नाही. त्यामुळे ईश्वरीलाही नाईलाजाने हे 6 महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला लागतं. मग अर्णव कसलाही उशीर न करता देवळामध्ये जाऊन फक्त ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न करतो. यांच्या लग्नाबद्दल कोणालाही माहित नसतं. अर्णव फक्त आणि फक्त ईश्वरी राकेश पासून लांब राहावी म्हणून हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करतो. याबद्दल अर्णवच्या घरी काहीही माहित नसतं आणि ईश्वरीच्याही घरी काही माहित नसतं. अर्णव आणि ईश्वरी लग्न करून घरी येतात. अर्णवचे ईश्वरीवर प्रेम असूनही अर्णव आता ईश्वरीशी कठोरपणे वागत असतो. ईश्वरीला मात्र काहीही कळत नसते की हे सगळे असे का वागत आहेत. ईश्वरीचे अर्णववर प्रेम असते, पण आता त्यांच्या प्रेमाचे रूपांतर हे गैरसमजामध्ये झालेले असते. आता पुढे घरी आल्यावर ईश्वरी घरची परिस्थिती कशी सांभाळून घेणार, हे गैरसमज जातून झालेल्या लग्नाला ईश्वरी कसे सामोरे जाणार, हे सगळं बघणं खूप रंजक असणार आहे.